आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ग्रामीण भागातील जनतेला सुमारे तीस ते पस्तीस वर्ष पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली, परंतु आज त्याच सेवानिवृत्तांवर जिल्हा परिषदेने उपासमारीची वेळ आणली आहे. सेवानिवृत्त झाल्यापासून सेवा उपदान, ग्रॅज्युटी यांची रक्कम देणे तर सोडाच, परंतु गेल्या सात महिन्यांपासून या सेवानिवृत्तांचे वेतन देखील अदा केलेले नाही. वारंवार त्यांचे वेतन थांबवल्यामुळे गेल्या अनेक वेळा या सेवानिवृत्तांना उपोषण करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नव्हता. उपोषण केले की थोडे दिवसाचे वेतन द्यायचे आणि पुन्हा तीच परिस्थिती आणायची. त्यामुळे या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांवर आता उपासमारीची वेळ आली आहे आणि औषधोपचाराला देखील आता पैसे राहिलेले नाहीत. सेवा उपदान आणि सेवानिवृत्ती अशी सुमारे अकरा कोटी पन्नास हजार रुपयांची रक्कम जिल्हा परिषदेकडे या त्रेसष्ट सेवानिवृत्तांची थकलेली आहे. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
मी जिल्हा परिषद सेवानिवृत्त कर्मचारी कर्मचारी साधारणतः आम्ही तीस तीस ते पस्तीस पस्तीस वर्ष सेवा झालेल्या आहेत आणि सर्व कायमस्वरूपी सेवा आहेत. आता आमचं जिल्हा परिषदला वेळोवेळी पाच वर्षापासून संघर्ष संघर्ष समितीच्या माध्यमातून हेच मा म्हणजे मागणं आहे की आमचे सगळ्या सेवानिवृत्तीनंतरचे थकीत लाभ त्यांनी त्वरित द्यायला पाहिजे होते, पण पाच वर्षापासून ते थकीत लाभ सुद्धा दिलेले नाहीत. आणि आमचे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी आज सात महिने झाले, सेवानिवृत्ती वेतनसुद्धा अदा केलेलं नाही. आणि ह्या कारणामुळं आमचा चरितार्थ आम्ही कर्मचाऱ्यांना कसं चालवावा आणि ह्या कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून आमचे तीन कर्मचारी हे दवाखान्यामध्ये आर्थिक अडचणीच्या उपचाराअभावी I C यूमध्ये ॲडमिट आहेत आणि त्यांनी त्यां त्यांचा जीव जी जीविताचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे. त्या परिस्थितीनुसार आम्ही आज आजपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. निदान कमीत कमी आमचे लवकरात लवकर थकीत सेवानिवृत्तीचे लाभ अदा करावे आणि तू तुर्तास सात महिन्याचं सेवानिवृत्ती उत्पन्न त्यांनी देण्यात यावे. जालना जिल्ह्यामध्ये एकूण त्रेसष्ट कर्मचारी आहेत आणि त्याच्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी आमचे त्रेपन्न आहेत.
एकूण साधारण एका कर्मचाऱ्याचे किती पैसे शासनाकडे थकले आहेत?
सेवानिवृत्तीनंतर इतर लाभ एका कर्मचाऱ्याचे स सव्वीस सव्वीस ते सत्तावीस लाख रुपये थकलेले आहेत.